हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे का? कितीही व्यायाम करून, कितीही डाएट करून काहीच होत नाहीये, आपलं वजन कमीच होत नाहीये असं आपल्याला वाटत आहे का? तर तुम्ही अगदी योग्य तो व्हिडिओ ओपन केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलेही डाएट सांगणार नाहीये, तर मी अशी प्रभावी डायजेस्टिव्ह पावडर सांगणार आहे की तू तुम्ही अगदी घरामध्ये करू शकता, घरामध्ये ती अवेलेबल देखील आहे आणि त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. काय आहे ना मित्रांनो, ओबेसिटी ही जाडेपणा ही फक्त शारीरिक समस्या नाहीये, तर ह्या जाडेपणामुळे आपण आजच्या इतक्या आजारांना आमंत्रण देत असतो. मग असो मग असो शुगर, डायबिटीज, थायरॉइड, सांधेदुखी, इतक्या गोष्टींना आपण आपल्या जाडेपणामुळे आमंत्रण देत असतो. त्यामुळे आपल्याला बारीक होणं आपल्या स्वास्थ्यासाठी हे गरजेचं आहे. आणि आजच्या या धगधगीच्या जीवनामध्ये झटपट खाणं असो किंवा शारीरिक हालचालीचा अभाव असो किंवा मानसिक ताण असो, या सगळ्यामुळेच आपलं वजन हे वाढत असतं. झटपट खाण्यामुळे काय होतं, आपलं पचन नीट होत नाही. आजकाल आपण इतके बाहेरचे मैद्याचे पदार्थ खातो, गोड पदार्थ खातो, तेलकट पदार्थ खातो आणि मग म्हणतो की आम्ही घरातलंच खात आहे. पण तुम्ही काय खात आहात ते देखील महत्वाचं आहे आणि किती क्वांटिटीने खात आहात ते देखील महत्वाचं आहे. घरामध्ये जो तुम्ही रोज तेलकट करून खात आहात, रोज गोड पदार्थ करून खात आहात, तर घरचं खाऊन देखील तुमचं वजन हे वाढणारच आहे. त्यामुळे जर तुम्हाला बारीक व्हायचं असेल तर तुम्ही घरचा आणि योग्य तो आहार घेणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच गरजेचं आहे ही आपली डिटॉक्स ड्रिंक घेणं. ती अगदी सकाळी सकाळी तुम्ही घेणार आहात आणि त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला जोरदार मदत होणार आहे. आता आपण बघू की ती ड्रिंक आपण बनवणार तरी कशापासून आहे. तर ती ड्रिंक आपण बनवणार आहोत ह्या मेथी दाण्यापासून. हो, हे अगदी आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत आणि ते इतके पॉवरफुल आहेत, त्याचे त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये इतका चमत्कार होणार आहे की तुम्ही देखील बघत राहाल. तर मंडळी, आफ्टर प्रेग्नन्सी जेव्हा माझं वजन वाढलं होतं, म्हणजे मी ऐंशी किलोची झाली होते. बघा मी आधी कशी होते आणि मग नंतर मी कशी झाले, तेव्हा मी माझं तीस किलो वजन हे लवकर कमी केलं. अगदी तीन चार महिन्याच्या आतच मी कमी केलं, म्हणजे योग्य त्या घरातल्या आहाराने. आणि मी तो कुठला डाएट केलं त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे की मी माझं घर बसल्या तीस किलो वजन कसं कमी केलं. आणि ते वजन कमी करत असताना, ते डाएट फॉलो करत असताना मी तेव्हा घेतली ही मेथी दाण्याची ड्रिंक. हो, मी ज्या काही वेट लॉस करण्यासाठी ड्रिंक घेते त्या सगळ्या अगदी घरातल्या असतात, घरातल्या इन्ग्रेडियंट्सने बनवलेल्या असतात. त्यासाठी आपल्याला कुठल्याही गोळ्या आणायची गरज नाहीये. हे सगळे घटक घरामध्येच अवेलेबल आहेत, फक्त आपण आपल्या तोंडावर कंट्रोल करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती, जे पदार्थ खूप चांगले असतात ना त्याची टेस्ट जरा वेगळी असते, आणि जे पदार्थ म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगले असतात ते, आणि जे पदार्थ आपल्या शरीरासाठी चांगले नसतात ना त्याची टेस्ट ही गोड असते. सो साखर शक्यतो तुम्ही टाळा आणि ही ड्रिंक ट्राय करा.
तर मंडळी, आता तुम्ही म्हणाल की हे मेथी दाणे खायचे तरी कसे, कच्चे खायचेत का? तर अजिबात नाही. ह्याची पावडर कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे, किती प्रमाणामध्ये घ्यायची की त्यामुळे तुमच्या शरीरातली चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. काय होतं ना, काही काही लोक जाड नसतात पण त्यांचं पोट लटकत असतं, म्हणजे पोटाची चरबी, बेली फॅट्स असतात आणि कितीही चांगले ड्रेस घातले तरी ते दिसत असतात. तर ते देखील, ते बेली फॅट्स देखील ह्या प्रभावी अशा मेथी दाण्यामुळे कमी व्हायला मदत होणार आहे. आणि त्यामुळेच या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला पावडर सांगणार आहे ती अजिबात महाग नाही, म्हणजे बजेट फ्रेंडली आहे. मी माझ्या आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये जेवढे डाएट प्लॅन सांगितले किंवा जेवढ्या डिटॉक्स ड्रिंक सांगितल्या त्या सगळ्या बजेट फ्रेंडली आहेत आणि घरी अवेलेबल असणाऱ्या इन्ग्रेडियंट पासून बनलेली आहे. सो ह्या मेथी दाण्यापासून आपण बनवणार आहोत ही आपली प्रभावी अशी डिटॉक्स ड्रिंक. हो, आता बघू की ही ड्रिंक आपण बनवायची तरी घे कशी आणि घ्यायची किती वेळात. सो आता बघू की ह्याच्यापासून पावडर बनवायची तरी कशी. पंधरा दिवस फक्त घ्यायची आहे आणि पंधरा दिवसानंतर तुम्ही मला सांगणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा की मी हो, मी रेडी आहे आणि ही डायजेस्टिव्ह पावडरचं चॅलेंज मी स्वीकारणार आहे. सो सगळ्यात आधी आपण काय करायचं, एक बाउल मेथी दाणे घ्यायचे, घरामध्ये सगळ्यांच्या अवेलेबल आहेत आणि अगदी स्वस्त आहे, आणि ते मस्तपैकी पॅनवरती भाजायचे. फक्त एक बाउल मेथी दाणे पॅनवरती आपण भाजणार आहे, त्याच्यामध्ये आपण काहीही टाकणार नाहीये. आणि जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही, म्हणजे अक्षरशः दोन मिनिटं आपण ते पॅनवरती भाजायचे आणि त्यानंतर आपण ते गार करायला ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये आता आपण काहीही ऍड करणार नाही आहोत आणि ते जास्त वेळ देखील भाजू नका, अगदी दोन मिनिटं भाजा आणि मग नंतर तो आपण बाहेर काढायचे. ते गार झाल्यावरती आपण ते मिक्सरमधून काढायचे आणि त्याची मस्त अशी पावडर होणार आहे. ती पावडर आपण रोज ती पावडर आपण रोज इथून पुढचे पंधरा दिवस घेणार आहोत. सो अर्धा चमचा सकाळी आणि आणि अर्धा चमचा दुपारी जेवणानंतर, म्हणजे दुपारचं जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही अगेन अर्धा चमचा पावडर एक ग्लास पाण्यामध्ये घेणार आहात. तुम्ही हवं तर एक कपमध्ये देखील घेऊ शकता, पण एक ग्लास पाण्यामध्ये देखील घेऊ शकता. मी एक कप घेतलेली आहे कारण मी ही टीच्या जागी म्हणजे कॉफी किंवा चहा ह्याच्या ऐवजी मी ही मेथी दाण्याची प्रभावी अशी डायजेस्टिव्ह ड्रिंक घेत असते. सो तुम्ही सकाळी उठल्यावरती अगदी अनाशापोटी म्हणजे ब्रश करायच्या देखील आधी अर्धा चमचा पावडर घ्यायची, एक ग्लास पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये ती पावडर टाकायची आणि ते पाणी कोमट झाल्यानंतर तुम्ही ते घेणार आहात. ती इतकी फायबरयुक्त आहे त्यामुळे तुम्हाला भूक देखील जास्त लागणार नाही, तुमची भूक यामुळे नियंत्रित राहत असते, म्हणजे सारखी आपल्याला जी क्रेविंग होत असते ती देखील होत नाही. यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे, म्हणजे तुमची चरबी जळायची जी प्रोसेस असते ती वेगवान होणार आहे, ते म्हणजे या मेथी दाण्याच्या पावडरमुळे. तर अशा प्रकारे मित्रांनो, फक्त या मेथी दाण्यामुळे इतकी इफेक्टिव्ह अशी तुमची मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक तयार होणार आहे आणि जी तुमची चरबी ह्या उन्हाळ्यामध्ये वितळायला तुम्हाला मदत करणार आहे.
पण दिवसभरामध्ये फक्त एक चमचा पावडर तुम्ही घ्यायची आहे, म्हणजे अर्धा चमचा सकाळी आणि अर्धा चमचा दुपारी. कुठलीही गोष्ट जास्त घ्यायची नाही की आता ह्याच्यामुळे माझं वजन कमी होतंय, मला इफेक्ट दिसतोय म्हणून मी जास्त घेईल, अजिबात नाही. प्रत्येक गोष्ट ही प्रमाणात असावी, म्हणून तर म्हणतात ना प्रमाणामध्ये सर्व काही असावे. सो फक्त एक चमचा, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. आणि तुमचं वजन तुम्ही आज चेक करा, म्हणजे तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे. तुमचं वजन हे चॅलेंज स्वीकारल्यावरती चेक करा आणि मग पंधरा दिवसानंतर तुमचं वजन काय आहे ते मला सांगायला अजिबात विसरू नका. आता आपण बघू की कोण ही ड्रिंक घेऊ शकत नाही ते. सो सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या गरोदर महिला आहेत किंवा ब्रेस्ट फिडिंग आहेत, प्लीज त्यांनी ही ड्रिंक घेऊ नका, किंवा ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी देखील घेऊ नका. तुमचे कुठले मेडिकल इश्यूज असतील किंवा तुमच्या गोळ्या चालू असतील किंवा काही काहींना खाण्या खाण्याचे डिसऑर्डर असतील, इटिंग डिसऑर्डर असतील, तर त्यांनी देखील प्लीज आपल्या डायटिशियनचा आणि आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. कुणीही दिलेलं डाएट फॉलो करताना आणि किंवा कुठलीही पावडर घेताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या आणि आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. सो मित्रांनो, तुम्हाला जर ही इफेक्टिव्ह ड्रिंक आवडली असेल तर मला लगेच कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, ज्यांना घर बसल्या वजन कमी करायचं आणि ते म्हणतात की मला इकडेच जाय जिमला जायला वेळ मिळत नाही, व्यायाम करायला वेळ मिळत नाही, कारण कितीही डाएट करून माझं वजन कमी होत नाही, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ही ड्रिंक, ही पावडर घेऊन त्यांना घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे असेच माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तर मंडळी, आपल्याला बारीक का व्हायचंय? चांगलं दिसण्यासाठी अजिबात नाही, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी आपल्याला बारीक व्हायचं आहे. आणि तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करत असतं. आणि जाडेपणा कधी कधी ताणतणावामुळे देखील होत असतो. सो अजिबात कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आयुष्य एकदाच मिळतं, ते दिल खुलासपणे जगा आणि अगदी घरातला आहार घेऊन आणि आपले हे डाएट प्लॅन फॉलो करून देखील तुम्ही घर बसल्या तुमचं वजन हे बारीक करू वजन कमी करू शकता आणि तुम्ही बारीक होऊ शकता. चला तर मंडळी, आता आपण भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.